अ, शशिकांत शिंदे यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकीबहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती. म- लाडक्या बहिणींची फसवणूक हे याच सत्तेतल्या लोकांनी केलेली आहे, असं एकंदरीत त्यांनी वक्तव्य केलं आणि अ, सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
नाही, फसवणूक मग आता असं, कारण आता लाडक्या बहीण यो- योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत, म्हणजे जे आत्ताचा हप्ता आहे तो.
अ,
आणि दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं, कारण त्यांनी आता स्वतः आमचं महायुतीचं सरकार पंधराशे देत होतं, त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ. तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा दरोडा नव्हता, म्हणजे तो ती योजना झाली. आणि आम्ही महायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्याच्याखाली ती राबवली, तो दरोडा झाला. म्हणजे हे दुटप्पीपणा आहे ना. त्यामुळे ह्यात काही नाही. आता त्यांचे ते त्यांना कळ कळाले की बुवा हे त्यांना वाटत होतं की पैसेच मिळणार नाहीत, कुणालाच येणार नाही, अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या जात होत्या. आता त्याचा फटका त्यांना बसलाय, त्यामुळे बदनाम करायचं चाललंय फक्त.
बाबा बाबा जून जुलैमधला निकष वेगळा होता आणि आता डिसेंबरमध्ये निघालेला निकष वेगळा आहे. तर संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला लाडक्या बहीण योजनेमध्ये त्यांच्यावर कारवाई होणार का, अशा पण प्रश्न केला.
नाही, का कसं आहे, आत्ताच्या याच्यामध्ये मला वाटते आदिती ताईंनी सांगितले, तटकरेंनी, की जे निकषामध्ये बसत नाहीत म्हणजे त्यावेळच्या पण पण तरी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र देऊन चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांना आपण आम्ही त्याच्यातनं जे काय असेल तपासणीतनं हे करू. आणि वस्तू, कारण आपण ज्या काही योजना आहेत त्या योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आहे. एखादं योजनेला जर मी पात्रच होत नसलो तरी ती मला योजना मिळाली पाहिजे असं म्हणून चालणार नाही, आणि म्हणून त्याप्रमाणे होईल. आणि समजा अधिकाऱ्यांनी मुद्दामून केलं असेल, म्हणजे काही नियोजन करून प्लॅनिंग करून, तर कार्यवाही होईल. पण समजा काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास त्यावेळेला आल्या नाही. आता आपल्या इथलीच बातमी होती की आपलं काय विलासपूर का तिकडच्या एकांनीच काहीतरी पाच का सहा अकाउंट फुटी काढली त्यावेळेला, म्हणजे आपल्या इथलीच बातमी होती.
हं.
आणि ते हा इथलंच कुठं झालं होतं
हो हो,
खटाव तालुक्यात.
खटाव की पाच सहा अकाउंट गेले आणि जास्त पैसे म्हणजे गरजू त्या दुसऱ्या महिलेला मिळालं नसतं. म्हणजे हे जे लूट करायचं चाललं हे थांबलं पाहिजे.